नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युडायस पोर्टलवर जे अपार I D बनवणं चालू आहे, बऱ्याच जणांचं तर झालंही असेल, त्यामध्ये एस ओ थ्री फॉर्म नेमका कसा भरावा त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ सा करत आहे. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. युडायसचा एस झिरो थ्री फॉर्म कसा भरायचा ते. तर हा फॉर्म आपण इथे समोर पाहत आहोत, एस झिरो थ्री. यामध्ये या जागेवर आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड भरायचा आहे. इथे त्या युडायस कोडनुसार आपल्या शाळेचं जे नाव आहे ते नाव इथे भरायचं आहे. आपला ब्लॉक म्हणजेच आपला तालुका इथे भरा आणि जिल्हा या ठिकाणी आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा इथे लिहायचा आहे. त्यानंतर हा जो एस ओ थ्री किंवा एस झिरो थ्री हा जो फॉर्म आहे हा नेमका काय काय करण्यासाठी उपयोग होतो ते आधी बघूयात. तर यामधून आपण नावात बदल करू शकतो, विद्यार्थ्याच्या जन्मतारखेत बदल करू शकतो, त्याचं जेंडर अर्थात त्याचं लिंगामध्ये बदल करू शकतो, आधार यातही बदल करू शकतो, नेम ॲज पर आधार हे सुद्धा आपण इथून बदलू शकतो. तसंच त्या विद्यार्थ्याचा वर्ग आणि तुकडीसुद्धा आपण या एस झिरो थ्री फॉर्मवरून चेंज करू शकतो. आता हे वरचं लिहिल्यानंतर हा फॉर्म एका विद्यार्थ्यासाठी एक फॉर्म वापरायचा आहे. मग ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म वापरायचा आहे त्याचा PAN I D, national I D अर्थात परमनंट एज्युकेशन नंबर पेन हे आपल्याला इथे लिहायचं आहे. विद्यार्थ्याचं आपल्याकडे असलेलं नाव आणि आपल्याकडे जो वर्ग आहे त्या वर्गाचं नाव इथं आपल्याला लिहायचं आहे. हे झाल्यानंतर जर आपल्याला नावात बदल करायचा आहे तर आपल्याला इथे एक राईटची फुली द्यायची आहे.
आपल्या four point one point one G पीमध्ये जे four point one point one आहे ते नाव इथं लिहायचं आहे, अगदी तसंच स्पेलिंग. आणि न्यू नेममध्ये, न्यू पर्टिक्युलरमध्ये त्याचं जे नाव आधारवर आहे ते इथे लिहा. किंवा बऱ्याचदा असंही झालं आहे की ॲडमिशन घेताना पहिलीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी एखादं वेगळं नाव ठेवलं असेल त्याच्या घरच्यांनी, आधारवर पण तेच नाव केलं असेल आणि काही बाबतीमध्ये काही गोष्टींनंतर त्याला नाव बदलायची गरज पडली असेल. मग अशा वेळेस इथे ओल्ड नेममध्ये जे फोर पॉईंट वन पॉईंट वनमध्ये नाव आहे ते टाका आणि नवीन नावामध्ये जे त्याला आता पाहिजेल आहे नाव, असंच मनाने नाही चालणार हा, माननीय शिक्षणाधिकाऱ्यांच्या परवानगीने आपल्याला हे नाव बदलता येईल, जे त्याला पाहिजे असेल ते नाव. त्यासाठी काय पत्रव्यवहार करायचा आहे वगैरे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. मग हे असं नाव, नवीन नाव आपल्याला जे पाहिजे असेल ते इथे टाका. जर त्याची जन्मतारीख बदलायची असेल तर जुनी आपल्याकडे असलेली जन्मतारीख आणि आपल्याला काय जन्मतारीख पाहिजे आहे ती, जे पण बदलायचं आहे फक्त तेच लिहा. हा सगळा फॉर्म लिहित बसण्याची गरज नाही. बरं, हे तर झालं. मग इथे आधार आणि आधारवरचं नाव असा पण उल्लेख आहे. माझ्या बऱ्याच मित्रमैत्रिणींना वाटतंय की इथं जर आपण टाकलं तर आधारवर बदल होईल, हो ना? तुम्हालाही तसंच वाटतंय का? नाही. हा फॉर्म आपण गट शिक्षण अधिकारी लॉग इनवरून बदलणार आहोत आणि आधारची जी माहिती आहे ते बदलायचं काम आहे आधार केंद्रांवर. पण मागं काही दिवसांपूर्वी जर आपण त्या विद्यार्थ्याच्या जे आधार त्याचा आधी असेल त्या आधारनुसार जर त्याला व्हॅलिड केला असेल आधार जी पीमध्ये, तर आता जी पीमध्ये आधार परत बदलता येणार नाही, एकदा व्हॅलिड झालंय. नंतर जर त्यांनी अपडेट करून आणलं असेल तर ते आधार जे अपडेट केलेलं आहे, जुनं नाव काय होतं आणि नवीन अपडेट करून आणलेलं नाव काय होतं ते इथे भरा.
अशा पद्धतीने हा सगळा फॉर्म, याच्यापैकी जी महत्त्वाची आहे, जे बदलायचं आहे तेवढ्याच जागेमध्ये बदल करायचा आणि इथे टिक करायचं. समजलं? त्यानंतर इथे आपला स्टॅम्प द्या हेडमास्टरचा, वरती साईन करा. आणि इथे त्यांनी सांगितलं होतं की अप्रोप्रिएट प्रूफ त्याच्यासोबत जोडा. नावात बदल करायचा आहे, जन्मतारखेत बदल करायचा आहे, जेंडरमध्ये, आधारमध्ये, या सगळ्यांसाठी त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड देणं गरजेचं आहे. एक आधार कार्डची झेरॉक्स याच्यासोबत असू द्या. त्यानंतर सगळ्यात शेवटी आहे क्लास अँड सेक्शन. समजा एखाद्या शाळेमध्ये तो विद्यार्थी दुसऱ्या वर्गात आहे कोणत्याही, जर माझ्याकडं तो दुसरीला असेल आणि एखाद्या शाळेने त्याला तिसरीमध्ये दाखवत असेल, आपल्याला इम्पोर्ट करताना तो तिसरीच्या वर्गात दिसतोय, मग घ्यायचं का नाही? तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करून घ्या. ज्या वर्गात दिसतो त्या वर्गात इम्पोर्ट करा त्याला. आणि नंतर हा फॉर्म लिहून माननीय गटशिक्षण अधिकारी लॉग इनवरून ते आपण क्लास शिफ्ट करा. दुसरीचा तिसरी, तिसरीचा दुसरी, तिसरीचा चौथी. ह्यात अजून एक थोडंसं करावं लागेल. जर आपल्याकडं एखादा विद्यार्थी दुसरीच्या वर्गात आहे आणि आपण त्याला पाचवीच्या वर्गात घेतोय, एका वेळेस एकदाच वर्ग चेंज होईल. मग त्याला आधी पाचवीतून चौथीत घ्या, चौथीतून तिसरीत घ्या आणि मग तिसरीतून दुसरीत. अशा पद्धतीने आपण याला क्लास चेंज करू शकू. तर हा होता सगळा S O three form, S zero three. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.